समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले news channel Yerala news.
नॅशनल स्कॉलर search परीक्षेमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता वाढीस चालना मिळत आहे, असं मत गटशिक्षण अधिकारी सौ सोनाली विभूते यांनी व्यक्त केलं आहे. नॅशनलच्या परीक्षेत राज्यस्तरावर उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभात त्या बोलत होत्या. यावेळी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, उपकार्यकारी अभियंता दीपक घारे, निवृत्त प्राचार्य सुधाकर माने, शेखर जाधव, श्री जगताप सर कराड, जयवंत पाटील पाटण, मुख्याध्यापिका भोसले मॅडम रहिमतपूर यांची प्रमुख उपस्थिती होती. सौ विभूते म्हणाल्या, खटावमान सारख्या दुष्काळी भागातील ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये बुद्धिमत्तेचा सुकाळ आहे. मात्र या गुणवान हिऱ्यांना पैलू पाडण्याचं चांगलं काम वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून होत आहे. पोलीस निरीक्षक सोनवणे म्हणाले, कोणत्याही क्षेत्रातील गुणवंतांचं कौतुक होणं गरजेचं आहे. लहानपणी विद्यार्थ्यांच्या पाठीवर पडलेली कौतुकाची थाप त्यांच्या आयुष्यभर लक्षात राहते. यावेळी श्री मानेसर, पत्रकार धनंजय क्षीरसागर यांची समायोचित भाषणे झाली. त्यांनी भाषणात संयोजक पवार दाम्पत्य आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं कौतुक केलं. संचालिका भारती पवार यांनी स्वागत केले. सुरेश जाधव, नितीन माने यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी परिसरातील अनेक शाळांचे मुख्याध्यापक, महाविद्यालयातील तज्ज्ञ प्राध्यापक आणि शिक्षण क्षेत्रातील मान्यवर तसेच शेकडो विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. सागर पवार यांनी आभार मानले.
लक्ष द्या. सर्व मुलं सगळ्यांनी हात वरती करा दोन मिनिटं. चला इकडे पण सर्व हलवा हात, हाताची घडी घाला, हात खाली करून. बोलायचं नाही दोन मिनिटं. सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी एन एस एस ई या परीक्षेचं बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुधाकर माने सर, माननीय प्राचार्य महात्मा फुले विद्यालय पुसेगाव, त्यानंतर जगताप साहेब समन्वयक एन एस एस बी, धनंजय क्षीरसागर अध्यक्ष पत्रकार संघ खटाव तालुका, शेखर जाधव पत्रकार लोकमत, जयवंत पाटील कराड पाटण समन्वयक, अलेक्स पोटे प्राचार्य केम्ब्रिज हायस्कूल, युवराज वाघ सहाय्यक अभियंता वडूज, दीपक गारे सर अभियंता वडूज, माधुरी भोसले माजी उपनगराध्यक्ष, मुख्याध्यापिका माऊली एज्युकेअर रहिमतपूर, या सर्वांचं आणि स्टेजवरील मान्यवर या सर्वांचं मी आणि आपण सर्व उपस्थित सर्व पालक, शिक्षक आणि सर्व विद्यार्थी ज्यांनी या परीक्षेमध्ये यश संपादन केलेलं आहे त्या सर्वांचा कौतुक सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी सर्व शिक्षकांनी आपल्या वर्षभर मेहनत घेतलेली.
आहे, पालकांनी मेहनत घेतलेली आहे आणि विद्यार्थ्यांनी अभ्यास केलेला आहे. म्हणून आज या ठिकाणी राज्य स्तरावरती, जिल्हा स्तरावरती आपले सर्व विद्यार्थी भरघोस अशा संख्येनं या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन यशस्वी झालेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांसाठी माझ्याकडून मनपूर्वक त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि आपण सर्वजण यावर्षी सुद्धा अशाच प्रकारचं भरघोस असं यश मिळावं ही अपेक्षा ईश्वरचरणी चिंते आणि माझं थोडंसं भाषण संपवते. धन्यवाद. जय.
शरीरातील बाळांनी एवढ्या मोठ्या स्पर्धा परीक्षेतून जे काही उत्तम ज्ञान मिळतं किंवा वाचन होतं, ती त्यांच्या आयुष्याची एक शिदोरी असते आणि त्यावरतीच एक आपल्या देशाचा सुधार आणि एक सक्षम नागरिक घडण्यासाठी तो त्याची उपयुक्तता अनन्यसाधारण आहे क्षमता असणार. अशा स्पर्धा परीक्षेमधून जे विद्यार्थी घडतात ते प्रशासकीय सेवेमध्ये अथवा इतर कोणत्याही क्षेत्रात किंवा दुसऱ्या सार्वजनिक क्षेत्रामध्ये जे अवतार असतात, त्या क्षेत्रामध्ये त्यांच्या नावाचा, कामाचा एक आदर्श त्या ठिकाणी घालून देतात आणि त्याचबरोबर त्यांच्या कामामध्ये त्यांचा जो असतो निष्पक्षपातीपणा असतो, एक प्रामाणिकता असते आणि त्यामुळे त्यांच्या आपल्या समाजोपयोगी कामं करतात किंवा एक सामाजिक दायित्व पूर्णत्वास येतं. समाजाशी जे ऋणानुबंध जोडलेले असतात ते त्यातून अधिक जड होतात, त्या उपाय घेण्यासाठी त्यातून काही अंशी प्रमाणात प्रयत्न होतात. या ठिकाणी जे पॅरेंट्स जमलेले आहेत त्यांचा उत्स्फूर्तपणे असलेला सहभाग किंवा त्यांची सक्रियता आणि त्यांच्या पाल्या पाल्याच्या बाबतीत किंवा त्यांच्या मुलांच्या बाबतीत शैक्षणिक दृष्टीने जे संवेदनशील आहे आणि एक महत्वाचा संदेश देत आहे. खरोखरच एक ज्ञान हे अमर्याद असतं, ज्ञानाची कधी चोरी होत नाही, ते अथांग असतं. जसं स्काय is the limit म्हणतात, त्याचप्रमाणे कुठल्याही ज्ञानी पुरुषाला कुठल्याही गोष्टीसाठी मोठ्या विषय अवघड नसतो. ज्ञानाची चोरी होत नाही, ज्ञानामुळे माणूस एक विनयशील बनतो. एक जे काही विज्ञान शास्त्र म्हणतात किंवा ज्ञानाचा हा अलंकार म्हणजे हा दागिना असतो. हा कुठल्याही परिस्थितीत माणसाला त्यामध्ये फसवू देतो किंवा त्यामध्ये अपमानित होऊ देतो. पण त्या सर्व गोष्टीपासून आपल्या पाल्याला तुम्ही खूप सक्रियतेने किंवा एक अशा कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवण्यासाठी एक प्रोत्साहित करता, त्याबद्दल मला या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. मी आपला जास्त वेळ घेत नाही, कारण आज सर्वांची चिडचिड वाढलेली आहे, त्यामुळे मी आपले या ठिकाणी
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.